नमस्कार. आज आपण मुंबईच्या इतिहासातल्या एका अशा नावावर बोलणार आहोत ज्यांच्याशिवाय आजची मुंबई म्हणजे आजच्या मुंबईची कल्पनाच करणं शक्य नाही.
बरोबर.
आपण त्यांना मुंबईचे शिल्पकार म्हणून ओळखतो, पण आजच्या चर्चेत आपण त्यांना एक मास्टर स्ट्रॅटेजिस्ट म्हणून समजून घेणार आहोत. हे व्यक्तिमत्व म्हणजे नाना जगन्नाथ शंकर शेठ.
अगदी. आणि आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार आपण फक्त त्यांनी काय काय केलं याची यादी नाही पाहणार, तर ते त्यांनी का आणि कसं केलं यावर जास्त लक्ष देऊया.
नाही.
म्हणजे बघा, एकीकडे ब्रिटिश सत्ता आणि दुसरीकडे भारतीयांसाठी संस्था उभ्या करणं.
हं. हो, ही तारेवरची कसरत त्यांनी कशी साधली हे महत्वाचं आहे.
बरोबर. आणि जे अभ्यासक आहेत, विशेषतः स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे, त्यांच्यासाठी केवळ तथ्य नाहीत तर त्यामागचीही दृष्टी समजून घेणं खूप महत्वाचं ठरू शकतं.
चला तर मग या मास्टर स्ट्रॅटेजिस्टच्या मूळ ओळखीपासून सुरुवात करूया. त्यांचं पूर्ण नाव होतं जगन्नाथ शंकरशेठ मुरकुटे. जन्म दहा फेब्रुवारी अठराशे तीन, मुंबईत.
हम्म आणि तेच एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, त्यांचं मूळ आडनाव मुरखुटे होतं.
अच्छा.
ते ठाण्याचे मुरबाडचे होते.
त्यांचे वडील शंकरशेठ यांनी व्यापारात इतकं मोठं नाव कमावलं की शंकरशेठ हेच आडनाव झालं त्यांचं.
अरे वा, म्हणजे त्यांच्या नावातच त्यांच्या कौटुंबिक यशाची कहाणी आहे.
अगदी.
आणि नानांनी तो वारसा पुढे नेला, पण फक्त पैसा कमवण्यासाठी नाही, तो शहराच्या उभारणीसाठी वापरला.
हे खरंच नवीन आहे माझ्यासाठी. मला वाटलं होतं की शंकरशेठ हेच त्यांचं मूळ आडनाव असेल आणि त्यांच्या कामामुळेच त्यांना काही मोठ्या पदव्या मिळाल्या, बरोबर?
हो.
दादाभाई नौरोजींनी त्यांना म्हटलंय पश्चिमेकडील प्रदेशातील पहिला नेटिव्ह, म्हणजे the first native. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
ही खूप महत्वाची पदवी आहे. याचा अर्थ फक्त पहिले भारतीय असा नाहीये.
हम्म.
त्या काळात म्हणजे बघा, ब्रिटिश अधिकारी आणि भारतीय समाज यांच्यात एक मोठी दरी होती. नाना त्या दरीवरचा पूल होते.
अच्छा.
ते अस्खलित इंग्रजी बोलायचे, ब्रिटिश गव्हर्नरांशी थेट संबंध होते आणि त्याचवेळी ते भारतीय समाजाचा एक महत्वाचा भाग होते.
म्हणजे दोन्ही जगात ते सहज वावरू शकत होते.
अगदी. The first native म्हणजे असा पहिला भारतीय जो ब्रिटिश व्यवस्थेत तितक्याच सहजतेने वावरू शकत होता जितक्या सहजतेने तो आपल्या लोकांमध्ये.
आणि म्हणूनच त्यांना मुंबईचे अनभिषिक्त सम्राट असंही म्हटलं गेलं असेल.
बरोबर, अनक्राउन्ड एम्परर ऑफ मुंबई.
म्हणजे ते फक्त एक श्रीमंत व्यापारी नव्हते, तर एक अत्यंत प्रभावी नेते होते. आणि याच भूमिकेतून त्यांनी जे पहिलं आणि सर्वात मोठं काम केलं ते होतं शिक्षण.
हो.
असं वाटतं की त्यांची रणनीती एकदम स्पष्ट होती. आधी लोकांना शिकवा, मग ते स्वतःच्या हक्कांसाठी उभे राहतील.
अगदी. आणि त्यांनी शिक्षणाचं काम कसं केलं हे पाहण्यासारखं आहे. त्यांनी फक्त शाळा कॉलेज उघडली नाहीत, तर शिक्षणाची एक, काय म्हणू, इकोसिस्टम तयार केली.
इकोसिस्टम.
हो. सुरुवात झाली अठराशे बावीसमध्ये Native School Book and School सोसायटीपासून.
उद्देश होता भारतीयांना पाश्चात्य शिक्षण देणं.
हं.
पण खरी गंमत पुढे आहे.
तुम्ही अठराशे चोवीसच्या एल्फिन्स्टन कॉलेजच्या स्थापनेबद्दल बोलताय का?
हो, पण त्यांनी फक्त ते कॉलेज स्थापन नाही केलं, तर ते जवळपास वीस वर्ष त्याचे संचालक होते.
वीस वर्ष?
हो. आता विचार करा, अठराशे चोवीस तीसच्या काळात एका ब्रिटिश शासित व्यवस्थेत एका भारतीयाकडे अख्ख्या कॉलेजच्या धोरणात्मक निर्णयांची धुरा होती. ही फक्त एक पदवी नव्हती.
नाही नाही.
ही भारतीयांना स्वतःच्या संस्था चालवता येतात हे सिद्ध करण्याची एक संधी होती. हा खरा पॉवर प्ले होता.
वा, म्हणजे हे फक्त शिक्षण देणं नव्हतं, तर श- प्रशासकीय क्षमता सिद्ध करणं होतं.
बरोबर.
पण त्यांनी फक्त पारंपरिक शिक्षणावर लक्ष नाही दिलं. त्यांच्या कामात मला व्यावसायिक शिक्षणाचा पाया दिसतोय, म्हणजे वैद्यकीय, कला, कायदा.
अगदी बरोबर मुद्दा पकडलाय. Grant Medical College eighteen forty five.
हो, त्याची गरज तेव्हा का वाटली असेल?
आम प्रश्न आहे. बघा, अठराशे पंचेचाळीस पर्यंत भारतात पाश्चात्य वैद्यकीय शिक्षण घ्यायची सोय नव्हती. लोकांना परदेशी डॉक्टरांवर अवलंबून राहावं लागायचं.
किंवा पारंपरिक उपायांवर.
हो. नानांनी ओळखलं की समाजाचं आरोग्य सुधारायचं असेल तर आपल्याला आपले डॉक्टर घडवावे लागतील. हा फक्त आरोग्याचा प्रश्न नव्हता, तर स्वावलंबनाचा होता.
अच्छा.
दुसऱ्यांवर अवलंबून न राहता आपली व्यवस्था आपणच उभी करायची, हा विचार होता त्यामागे.
आणि हाच स्वावलंबनाचा विचार मग त्यांनी कला आणि कायद्यातही आणला.
हो, अठराशे बावन्नमध्ये Sir J J School of Arts and Industry आणि अठराशे त्रेपन्नमध्ये लॉ कॉलेज. म्हणजे डॉक्टर, कलाकार, वकील, एक संपूर्ण व्यावसायिक पिढी घडवण्याचा हा प्लॅन होता.
आणि या सगळ्याचा कळस म्हणजे मुंबई विद्यापीठाची स्थापना.
करेक्ट, अठराशे सत्तावन्न. जेव्हा विद्यापीठाची स्थापना झाली तेव्हा त्यामागे नानांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा होता. ते स्थापनेपासून मृत्यूपर्यंत त्याचे फेलो होते.
म्हणजे त्यांनी एक अशी शिक्षण व्यवस्था तयार केली जी केवळ कारकून नाही, तर नेते, विचारवंत आणि व्यावसायिक घडवेल.
अगदी.
पण इथे एक अजून महत्वाचा पैलू आहे. हे शिक्षण कोणासाठी होतं? कारण त्या काळात शिक्षण काही वर्गांपुरतं मर्यादित होतं ना?
आणि इथेच नानांचं वेगळंपण दिसतं. त्यांनी स्टुडंट्स लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीच्या माध्यमातून मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन दिलं.
हां.
इतकंच नाही, तर अठराशे एकोणसाठ साली त्यांनी शाळेत सर्व जाती धर्माच्या मुलांना प्रवेश देण्यास सुरुवात केली. त्या काळात जातीय भेदभावाला उघडपणे विरोध करणं.
हे खूप मोठं धाडसाचं काम होतं.
हो, त्यांच्यासाठी शिक्षण हे सर्वांसाठीचं एक साधन होतं, समाजाला एकत्र आणणारं.
म्हणजे शिक्षण सर्वांसाठी खुलं करणं हा विचार त्यांच्या समाजकारणाचा आणि पर्यायाने राजकारणाचाही पाया होता.
बरोबर.
कारण शिक्षणामुळे जे लोक सक्षम झाले त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी एका व्यासपीठाची गरज होती आणि त्यातूनच बॉम्बे असोसिएशनचा जन्म झाला असेल, बरोबर?
अगदी अचूक दुवा जोडलाय. शिक्षण आणि राजकीय जागृती या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे नानांनी ओळखलं होतं.
हां.
हे सगळं एका अर्जाद्वारे, म्हणजे कायदेशीर मार्गाने सरकारच्या समोर मांडणे.
पण दादाभाई नौरोजींसारखे खंदे सहकारी असताना अध्यक्ष म्हणून नानांचीच निवड का झाली?
कारण नाना हे एक कन्सेन्सस बिल्डर होते.
त्यांचा एक दरारा होता. ब्रिटिश अधिकारी त्यांचं ऐकायचे आणि भारतीय व्यापारी, जमीनदार, सामान्य जनता
सगळे त्यांच्यावर विश्वास ठेवायचे.
हो, अशा संस्थेला एका अशा चेहऱ्याची गरज होती जो दोन्ही बाजूंना मान्य असेल. दादाभाई विचारवंत होते, पण नाना संघटक आणि स्ट्रॅटेजिस्ट होते.
आणि याच राजकीय कार्याची पुढची पायरी म्हणजे त्यांची मुंबई कायदेमंडळावरची निवड. ते पहिले गैरसरकारी सदस्य म्हणजे फर्स्ट नॉन ऑफिशियल मेंबर बनले.
हां.
एक मिनिट, गैरसरकारी सदस्य म्हणजे नक्की काय? म्हणजे त्या काळात ब्रिटिशांच्या कायदेमंडळात एका भारतीयाला किती अधिकार होते?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. गैरसरकारी सदस्य म्हणजे त्यांना मतदानाचा हक्क नव्हता. ते कायदे बदलू शकत नव्हते.
मग फायदा काय?
त्यांना कायदेमंडळात बसून आपलं मत मांडण्याचा, प्रश्न विचारण्याचा आणि सरकारच्या धोरणांवर टीका करण्याचा अधिकार होता.
अच्छा.
आज आपल्याला हे सामान्य वाटेल, पण त्या काळात सरकारच्या दरबारात बसून त्यांच्याच धोरणांवर प्रश्न विचारणं ही एक क्रांतिकारी घटना होती.
हो, खरे. ती सत्तेच्या वर्तुळात भारतीयांची एंट्री होती.
अगदी. आणि नानांनी त्या पदाचा वापर करून मुंबईच्या विकासाचे अनेक प्रश्न मांडले.
म्हणजे केवळ बाहेरून अर्जविनंत्या करण्याऐवजी थेट व्यवस्थेचा भाग होऊन लोकांचे प्रश्न मांडण्याची संधी.
हो, त्यांनी खऱ्या अर्थाने व्यवस्थेत एक फूट इन the door मिळवला.
आता त्यांच्या सामाजिक सुधारणांबद्दल बोलूया. त्यांनी सतीप्रथा बंदी आणि विधवा पुनर्विवाहाला पाठिंबा दिला.
हो, आणि इथेही त्यांची कार्यपद्धती समजून घेण्यासारखी आहे. ते एकीकडे सनातनी समाजाचा भाग होते, पण त्यांचे विचार आधुनिक होते.
हम्म.
त्यांनी सतीप्रथेच्या बंदीसाठी अर्ज करणाऱ्या लोकांच्या बाजूने सही केली. त्यांनी थेट समाजाशी वैर नाही पत्करलं, पण सुधारणांच्या बाजूने आपलं वजन टाकलं. ही एक तारेवरची कसरत होती.
म्हणजे समाजाला सोबत घेऊन जायचं, पण सुधारणाही करायच्या.
बरोबर. त्यांना हे कळत होतं की समाजाला सोबत घेतल्याशिवाय सुधारणा होऊ शकत नाही.
आणि त्यांचं काम फक्त मोठ्या सुधारणांपुरतं नव्हतं. मुंबईत स्मशानभूमीसाठी जागा मिळवून देणं हे एक लहान वाटणारं पण अत्यंत महत्त्वाचं काम होतं.
हो, शहराच्या पायाभूत गरजा किती बारकाईने त्यांच्या लक्षात होत्या हे यावरून दिसतं.
आणि पायाभूत सुविधांचा विषय निघालाच आहे तर रेल्वेचा उल्लेख केल्याशिवाय आपण पुढे जाऊच शकत नाही.
अजिबात नाही.
भारतात पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे धावली हे आपल्याला माहीत आहे, पण या कल्पनेला सत्यात उतरवण्यात नानांचा खूप मोठा वाटा होता.
हो, ते अग्रस्थानी होते.
आज आपल्याला रेल्वे सामान्य वाटते, पण अठराशे पन्नासच्या दशकात एका लोखंडी गाडीत बसून प्रवास करण्याची कल्पनाच अनेकांना भीतीदायक वाटली असेल.
नक्कीच. तेव्हा अनेक अफवा होत्या की ही गाडी म्हणजे भूताटकी आहे, यात बसल्यावर माणसाचं आयुष्य कमी होतं, असं बरंच काही.
हम्म.
नानांनी केवळ रेल्वेसाठी सरकारकडे पाठपुरावा केला नाही, तर सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी जेव्हा पहिली रेल्वे धावली, तेव्हा ते स्वतः सर जमशेदजी जीजीभाई यांच्यासोबत त्या पहिल्या गाडीत बसले.
तेव्हा अरे वा! म्हणजे त्यांनी लोकांना फक्त उपदेश नाही केला, तर स्वतः कृती करून उदाहरण सादर केलं.
हो, त्यांनी लोकांना दाखवून दिलं की हे भविष्य आहे, ही प्रगती आहे. ते फक्त गुंतवणूकदार नव्हते, तर अर्ली अडॉप्टर आणि विजनरी होते.
त्या एका प्रवासाने त्यांनी लोकांच्या मनातील भीती नक्कीच दूर केली असेल.
अगदी. हा एक प्रकारचा पी आर मास्टर स्ट्रोक होता. त्यांनी शहराचा आर्थिक आणि सामाजिक भूगोल बदलणाऱ्या तंत्रज्ञानाला लोकांपर्यंत नेलं.
या सगळ्याकडे पाहिल्यावर मला पी बी कुलकर्णी यांचे एक वाक्य आठवतंय. नानांचे जीवन म्हणजे मुंबई शहराच्या उभारणीचा इतिहास आहे.
किती खरं आहे.
शिक्षण, राजकारण, समाजकारण, पायाभूत सुविधा, त्यांनी एका शहराला महानगरात रूपांतरित होण्यासाठी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा पाया रचला.
अगदी. आणि दादाभाई नौरोजींचं ते वाक्य पुन्हा आठवतं, पश्चिमेकडील प्रदेशातील पहिला नेटिव्ह.
हम्म.
हे बिरुद त्यांना का मिळालं, हे त्यांच्या कामाच्या यादीवरून नाही, तर त्यांच्या कार्यपद्धतीवरून स्पष्ट होतं. ते द्रष्टे होते. त्यांनी फक्त पैसा कमावला नाही, तर तो एका शहराच्या, एका समाजाच्या आणि पर्यायाने एका देशाच्या भविष्यासाठी गुंतवला.
त्यांनी केवळ संस्था उभारल्या नाहीत, तर एक विचार रुजवला. तो विचार होता समाजासाठी योगदान देण्याचा, दूरदृष्टी ठेवण्याचा आणि बदलाचं नेतृत्व करण्याचा.
खरंय. त्यांचा वारसा केवळ त्यांनी बांधलेल्या एल्फिन्स्टन कॉलेज किंवा जे जे स्कूल ऑफ आर्ट्सच्या इमारतींमध्ये नाही, तर त्या संस्थांमधून बाहेर पडलेल्या प्रत्येक पिढीमध्ये जिवंत आहे.
गेला आजच्या सविस्तर चर्चेतून आपण नाना जगन्नाथ शंकरशेठ यांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वाची आणि त्यांच्या धोरणात्मक कार्याची ओळख करून घेतली. शिक्षण, समाजकारण आणि राजकारण या तिन्ही क्षेत्रात त्यांनी मुंबईच्या जडणघडणीत दिलेलं योगदान खरंच अतुलनीय आहे.
हो, आणि या चर्चेतून एक महत्त्वाचा प्रश्न नक्कीच पुढे येतो. नानांची सगळ्यात मोठी कला काय होती? तर त्यांनी ब्रिटिशांची साधनं वापरली. इंग्रजी शिक्षण, कायदेमंडळ, कंपन्या आणि त्याचाच वापर करून भारताच्या भविष्याचा पाया रचला.
हम्म.
यावरून एक प्रश्न निर्माण होतो की ही कृती त्यांना एक हुशार सहयोगी ठरवते की व्यवस्थेचाच वापर करून दूरचा विचार करणारा एक महान रणनीतिकार? यावर विचार करायला हवा.